नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा दहावा श्लोक. वीतरागभयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागताः. ज्यांची विषयासक्ती, भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते, जे माझ्याशी एकरूप झाले होते, ज्यांनी माझा आश्रय घेतला होता आणि जे ज्ञानरूप तपानं शुद्ध झाले होते, असे अनेक जण यापूर्वीसुद्धा माझ्या स्वरूपाला प्राप्त झाले आहेत. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अरे अर्जुना, माझे जन्म आणि कर्म अलौकिक आहेत असे जो मनुष्य तत्वतः जाणतो तो देहाचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तर तो माझ्याकडे येतो. आता या श्लोकात ते अशा लोकांचं उदाहरण देतात की जे त्यांच्या स्वरूपाला जाऊन मिळाले आणि हेही सांगतात की त्यासाठी त्यांनी काय केलं. ज्यांना कशाचीही आसक्ती नाही, कशाचीही कामना नाही, जे कधीही चुकून सुद्धा क्रोधाच्या बळी पडत नाहीत आणि ज्यांना कशाचंही भय नाही, माझ्या भक्तीमुळेच जे जगले आहेत, निर्विकार होऊन आत्मज्ञानाचा आनंद भोगत आहेत, माझ्या स्वरूपानं संपन्न झाले आहेत, ज्यांचं तप म्हणजे जणू काही पर्वतांच्या मोठ्या राशी आहेत, त्यांच्यात आणि माझ्यात भेदाचा कोणताही आडपडदा राहत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सांगे पितळेची गंधिकाळिक, जै फिटली होय निश्शेख, तै सुवर्ण काई आणिक जोडू जाईजे.
म्हणजे अरे अर्जुना, हिणकस सोन्यामधील पितळेचा गंज आणि काळेपणा हे दोन दोष जर पूर्णपणे नाहीसे झाले तर शुद्ध सोनं म्हणून काही वेगळं मिळवावं लागतं का? मात्र त्यासाठी त्या हिणकस सोन्याला आधी तापवावं लागतं, मगच ते शुद्ध होतं. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेची ते जाहले, एथ संशयो कायसा. म्हणजे त्याप्रमाणे यम नियमांनी जे तापविले आहेत आणि जे शारीरिक, मानसिक, वाचिक तपानं आणि अपरोक्ष ज्ञानानं शुद्ध झाले आहेत ते माझ्या स्वरूपात एकरूप झाले, यात संशय तो कोणता? मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. वीतरागभयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागताः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.